पक्षाचे आणि त्यांच्या अंतर्गत आपण जर काम करत असाल आणि तुमचे कार्यकर्ते तर दादांचा निषेधार्थ या ठिकाणी जोडे मारण्याचं जर आंदोलन करत असतील तर मग याचा याला छुपा पाठी भुजबळांचा आहे का मला वाटायला लागले कारण काल येवल्याच्या एका मीटिंग मध्ये त्यांनी सांगितलं की आता जोडे मारण बास्ट करा शाण्याला शब्दाचा मारा असतो म्हणजे हे जोडे मारायला यांनीच सांगितलं की असं मला वाटायला लागले एक गोष्ट निश्चितपणे आपण राजकारणामध्ये लक्षात घेतली पाहिजे की आपण राजकीय जीवनामध्ये आपल्या वयाची देखील मर्यादा लक्षात घेतली पाहिजे आणि आपण एकीकडे एक पवार साहेबांना सांगतो की तुमचं वय झाले मग आता या गोष्टीचा तुम्ही विचार करायला पाहिजे तर आता भुजबळ साहेबांचं देखील वय झालेलं आहे आता त्यांनी कुठं थांबायचं ते देखील त्यांनी ठरवलं पाहिजे या सगळ्या वातावरणामध्ये गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय दादांनी त्यांना कुठे नाकारलेलं नाहीये चर्चेच्या माध्यमातून त्यांना कुठं संधी प्राप्त करून द्यायची किंवा तटकरे साहेबांनी देखील सांगितले की बा त्यांना कशा पद्धती चर्चेतनं काही मार्ग काढता येतो या गोष्टीचा विचार करून आपण त्यांना योग्य दिशेने नेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि एवढं असून देखील जर ते म्हणत असतील तर मला असं वाटतं की ज्या ज्यावेळी संधी मिळाली त्या त्यावेळी दादांनी त्यांना महत्वाची पदं या राजकारणामध्ये त्या दिलेली आहेत आणि या सगळ्या गोष्टीची आठवण भुजबळ साहेब काही विसरलेत की असं मला वाटायला लागले दोन महिन्यापूर्वी विधान परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये त्यांचे पुत्र पंकज भुजबळ यांना देखील विधान परिषदेवर जाण्याने संधी दिलेली आहे आणि ओबीसीचे नेते म्हणून ते जर मिळवत असतील तर या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे नेते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की ज्यांचं काम देखील चांगलं आहे दे आणि त्या कामाच्या माध्यमातून त्यांचं प्रत्येकाचं कर्तृत्व सिद्ध झालेलं आहे त्यामुळे प्रत्येक वेळी मी ओबीसीचा नेता असं जर कोण म्हणत असेल तर या गोष्टीचा देखील मी निषेध करतो कारण की या मंत्रिमंडळामध्ये दादांनी चार मंत्र्यांना या ठिकाणी संधी प्राप्त करून दिलेल्या ज्या आमदारांना आपल्या सक्रिय राजकारणामध्ये त्यांनी काम केल्यानंतर त्यांना जी संधी प्राप्त झाली त्या संधीचा उपयोग देखील दादांनी त्यांच्या या जीवनक्रमामध्ये त्यांना करून दिलेला आहे म्हणजे राष्ट्रवादीचे चार ओबीसीचे नेते हे मंत्री झालेले आहेत आणि या संपूर्ण महायुतीच्या ह्याच्यामध्ये पंधरा ते सतरा ओबीसीचे आमदार हे मंत्री झालेले आहे याच्यापेक्षा आणखीन वेळ या महायुतीमध्ये आणखीन काय घडायला पाहिजे असं मला वाटते परंतु ज्या पद्धतीनं काल जी निदर्शनं करण्यात आली म्हणजे सवंग प्रसिद्धीसाठी काही अर्धा मंडळींनी हा उद्योग काल पुणे शहरामध्ये मध्ये केला मला त्यांना या ठिकाणी या माध्यमाच्या द्वारे सांगावं असं वाटतं की इथून पण अशी तुम्ही करू नका तुम्ही जर भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते असेल तर राष्ट्रीय नेते जे आमचे अजितदादा आहेत त्यांचं आव्हान जर तुम्ही अशा पद्धतीने करत असाल तर त्याचं त्या पद्धतीने उत्तर देण्याची क्षमता पुणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निश्चितपणाने आहे आणि असं चालून घेणार नाही आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला देखील त्या पद्धतीचे आंदोलन करता येतात चाळीस चाळीस वर्ष आम्ही देखील रस्त्यावरती येऊन चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे त्या पद्धतीचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ शकतो आणि या निमित्तानं भुजबळ साहेबांना देखील आमची विनंती राहील की तुमच्या कार्यकर्त्यांना नीट समज द्या कारण की हे समता परिषदेचे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे नाहीत हे देखील त्यांनी जाणून घेतले पाहिजे आणि या पद्धतीने जर तुम्ही दादांचा अवमान करत असाल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही हे या, ना या माध्यमाद्वारे मी आपल्याला सांगू इच्छितो दादांनी आणि तटकरे साहेबांनी देखील या संदर्भामध्ये लवकरात लवकर चांगला लोकरा निर्णय भुजबळ साहेबांच्या संदर्भात घेतीलच नाही कारण एवढ्या ज्येष्ठ नेत्या बरोबर त्यांनी देखील आपलं संपूर्ण जीवनक्रम जगत असताना मंत्रिमंडळामध्ये सातत्यानं त्यांना बरोबर ठेवण्याचं काम दादांनी केलेलं आहे आणि कुठेही त्यांचा अवमान करण्याच्या दृष्टिकोनातनं ही मंडळी वागलेली नाहीत त्यामुळे भुजबळ साहेबांनी देखील समन्वयाची भूमिका या माध्यमातून करणं खूप गरजेचं आहे केवळ ओबीसीचा नेता म्हणून जर तुम्ही मिरवत असाल तर असं काही चालणार नाही इथं राजकीय जीवनामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केले आहे पुरोगामी महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम दादा करतायत आणि अशा पद्धतीने जर तुम्ही वक्तव्य करत असाल तर हे योग्य नाही आणि याचा उठाव महाराष्ट्रातील सर्वसामान्य राष्ट्रवादीतील काँग्रेसचा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही इथून पुढे अशा पद्धतीचं वातावरण झालं तर त्याला उत्तर त्या पद्धतीने दिलं जाईल दादांनी त्याला सांगितलेलं आहे की जरांगे अंगावरती घ्या म्हणून त्यांचा वैयक्तिक प्रश्न होता आणि ओबीसी आणि मराठा समाज या दोन विषयावरती महाराष्ट्रामध्ये काय काय राहून पेटले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे या ठिकाणी मराठा समाजाला न्याय मिळण्याकरता ओबीसीला न्याय मिळण्याकरता प्रत्येकाने प्रयत्न केले परंतु जरांगेना त्यांनी अंगावरती घ्या असं दादांनी कधी त्यांना सांगितलेलं नाही असं काही नाहीये हजारो नेते इथे तयार होतात हजारो कार्यकर्ते रस्त्यावरती येतात आणि प्रत्येकाची भूमिका ही प्रत्येकाच्या जाती धर्मासाठी ही वेगळी असू शकते त्यामुळे आता मुस्लिम समाजाचे नेते आमचे मुश्रीफ दाद आहेत त्यांना देखील दादांनी या ठिकाणी संधी दिलेली मंत्रिपदा आणि दादांनी आमदारकीच्या वेळी देखील दहा मुस्लिम समाजाच्या मंडळींना आमदारकीची संधी दिलेली आहे तर दादांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या संपूर्ण निवडणुकीच्या कालावधीमध्ये केले त्यामुळे मीच या ओबीसीचा नेता हे असं जर कोण सांगत असेल तर ते योग्य नाही लक्षात घ्या ज्यावेळी पार्टिसिप्लेट झाली ज्यावेळी त्यावेळी सर्वप्रथम गुजीबळांना समोर आणला आणि ज्येष्ठ नेते म्हणून पहिलं बघितलं त्यामुळे साहेब असतील आमचे किंवा प्रफुलबाई असतील किंवा दादा असतील हे प्रत्येकाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी मुलीवर साहेबचे ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे त्यामुळे ते त्यांना बरोबर घेऊनच चालणार आणि त्या दृष्टीकोनात एक लक्ष द्या तर संधी देखील राजकीय जीवनामध्ये मिळाल्या पाहिजे एकाच माणसाला माणसान जर तुम्ही संधी देत बसली तर ज्याचं काम आहे त्या त्या मतदारसंघामध्ये आणि त्याला जर न्याय देण्याचं काम जाता करत असतील तर ही संधी त्यांना देखील मिळाली पाहिजे ना तरुण वर्गाला देखील त्यांनी प्रत्येक वेळ बघायचं की या ज्येष्ठ आता मंत्री आहेत आता यांच्याकडेच बघत बसायचं याची जर कार्यक्षमता असेल आणि दादाने जर त्याला संधी दिली असेल याच्यापेक्षा आणखी कुठला निर्णय वेगळा घेतला एक लक्षात घ्या दादा त्यांना समजूत काढतील भुजबळ साहेब ओबीसीचे नेते जरी असले तरी राष्ट्रवादीची एक वेगळी ताकद या महाराष्ट्रामध्ये मा या पुणे शहरामध्ये निश्चितपणानं आहे कालच आपण बघितलं की समता परिषदेचे कार्यकर्ते किती होते त्या आंदोलनामध्ये आठ ते दहा कार्यकर्ते देखील नव्हते त्या ठिकाणी प्रसिद्धी करण्याच्या दृष्टीकोनानंतर कोण काही आंदोलन करत असत त्याला मी जास्त महत्त्व देत नाही परंतु ओबीसी समाजाला आम्ही काही वेटीवरती धरत नाही भुजबळांचा आणि दादांचा आणि तटकरे साहेबांचं बोलणं ज्यावर जे होईल त्यावेळी योग्य रीतीने त्यांना संधी देण्याचं काम पक्षश्रेष्ठी करतील ना परंतु केवळ स्वतःला जर पद मिळालं नाही आणि त्या भूमिकेवरती तुम्ही संपूर्ण पक्षाला जर भेटीला गरज असाल तर हे योग्य नाही एकत्र येईल एक लक्षात घ्या पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय दादा आदरणीय प्रफुल्लबाई आणि आदरणीय तटकरे साहेब भेटायला गेले होते आणि शेवटी दादांचं पवार साहेबांचं रक्ताचं नातं आहे आणि दादा भेटायला गेले याच्यामध्ये चूक काय त्यामध्ये शेवटी आज पवार साहेब या देशाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांना भेटायला गेलं आणि त्यांचे जर आशीर्वाद त्यांना जर मिळत असतील पुढच्या राजकारणासाठी तर याच्यापेक्षा आणखी आनंदाची बाब कुठली त्यामुळे आणि जर एकत्र आले एक लक्षात घ्या राजकीय जीवनामध्ये आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी बेरजेचं राजकारण आपल्या जीवन जीवनक्रमामध्ये केलं आणि त्याच पाऊल वाटेवरती आदरणीय अजितदादा चालतात असं म्हणत तरी काय चुकीचं कारण पुरोगामी महाराष्ट्राला वेगळा विचार देण्याचं काम दादा आपल्या असं काही नाहीये किंवा एखाद्याला कुणाची भरणी लावायची असं चांगल्या कार्यकर्त्याला चांगल्या आमदाराला संधी द्यायची असेल तर ते तर असू शकतं आणि दादांनी स्पष्टपणे सांगितले की या मंत्री मंत्र्यांना जी संधी दिली ती अडीच वर्षाचा कालावधी त्यांना आपण दिलेलं आहे त्यामुळे अडीच वर्षानंतर आणखीन काही तरुण मंडळींना या ठिकाणी चांगल्या आमदारांना संधी या ठिकाणी देऊ शकतात जाता आणि राजकीय जीवनामध्ये कुठले पदे कायमच नसतं सगळ्यात महत्वाचं एक लक्षात मी आता वॉर्निंग दिलेली असता तर तसं झालं तर आम्हाला पर्याय त्याच्या अगेन्स्ट कुठं ना कुठंतरी आंदोलन व्यक्तींचं नाव घेतात सुधील गटकरे आणि प्रफुल्ल पटेल ते आज नाराजी व्यक्त करत आहेत काही महिन्यांपूर्वी तुम्ही देखील विधानपरिषद भेटल्यामुळे त्यांच्यावरच नाराजी व्यक्त केली होती हे दोन लोक पक्षामध्ये काही लोकांना विशेष करून काम करतात नाही असं काही नाहीये एक लक्षात घ्या शेवटी सगळ्यांचा समावेश घेऊनच राजकीय जीवनामध्ये कुठले निर्णय घेतले जातात आणि प्रफुल्लभाई दादा आणि तटकरे साहेब हे भुजबळ साहेबांना प्रत्येक वेळी बरोबर घेऊनच त्यांनी हे सगळे निर्णय घेतले त्यामुळे भुजबळ साहेबांना बाजूला ठेवून कुठला आता भुजबळ साहेबांचा निर्णय त्यांनी भुजबळ साहेबांचा रिस्पेक्टच केला ना त्या ठिकाणी पंकजला जर त्यांनी विधानपदाची संधी दिली तुम्ही आमदार की तुम्ही येवला मतदारसंघामध्ये लढवणार होता आणि मुलाला देखील तुम्हाला आमदार करायचं होतं सगळं काय घरीच पाहिजे का, का कार्यकर्त्यांना काय नव्हता त्यामुळे कार्यकर्त्याला देखील संधी दिली गेली पाहिजे काही आरोप नाही असं कुठं नाही सर्व जाती धर्माला मी सुरुवातीला सांगितलं की दादा यांनी आपल्या संपूर्ण या आमदारकीच्या इलेक्शन मध्ये दहा मुस्लिम बांधवांना या ठिकाणी संधी दिली बोलली त्याप्रमाणे दादांनी केले आणि दादा जे बोलतात करता। ते करतात त्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर जाण्याचं काम दादांनी केलं असं म्हटलं तरी काही चुकीचं झालं थँक्यू